सर इथे बघा. सर इकडे. Okay sir.
मंचकावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी, प्रमुख अतिथी प्र प्राचार्य उज्ज्वला अंधारे, प्राध्या प्राचार्य अजय चिकाटे सर, डॉक्टर भावकवी शांतनू किलकोर सर, कुलकर्णी सर आणि ढोकणे सर आणि या प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपकराव वानखडे सर, या सर्वांचं मी या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि या पुरस्काराला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मंडळी आणि ज्यांना पुरस्कार मिळालेले आहे त्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. वेगवेगळ्या क्षेत्रातले सर्व मंडळी आहेत आणि सर्व आपापल्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त आहे. कोणी आता श्रेष्ठ कनिष्ठ असं काही समजता येणार नाही. सर्वच या ठिकाणी बसलेली सर्व मंडळी महान मंडळी आहे. आणि खरसुली ग्रामातील या जिजाऊ मंडळ मंडळातली ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. अत्यंत खेड्यागावातून ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. वेळ अतिशय कमी असल्यामुळे त्या दोन तीन मिनिटामध्येच आपल्याला सर्व मनोगत व्यक्त करायचं आहे. अध्यक्ष असेल तरी मला काही खूप बोलायची इथे परवानगी नाही आहे. त्या तीन मिनिटाच्या आतच मी ते संपवणार आहे. तर सर्व क्षेत्रातले सर्व मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत झालेलंच आहे. पण प्रतिष्ठाननी या एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला आहे, त्यांचं सर्वांनीच कौतुक केलेलं आहे आणि कौतुकाचं ते पात्र पण आहे. तर या कार्यक्रमाच्या ठिकाणी विशेषतः म्हणजे ख खरसुली ग्रामातील जी मंडळी आहेत ते ही सर्व कशामुळे उपस्थित त्या त्या ठिकाणी झालेले आहे, त्यांच्यामध्ये एवढा विश्वास कुठून आला? तर आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराचे लहानपणापासून पाईक आणि ग्रामगीतेचा आमच्यावरती लहानपणापासूनच सहा वर्षापासून प्रभाव आहे आणि त्यामध्येच माझं डॉक्टरेट झालं, सगळं झालं, डिलीटपर्यंत सगळं त्यातून आटोपलं, नोकरी पण मिळाली, प्रिन्सिपॉलही झालो. ते राष्ट्रसंतांच्या कृपेमुळे आणि त्याच्या विचारामुळेच झालं आहे. आणि ही ऊर्जा कुठून मिळते आम्हाला आणि मिळाली तर ते ग्रामगीतेतून मिळाली. आणि ग्रामगीतेच्या पहिल्याच अर्पण पत्रिकेमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की सर्व ग्रामाशी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रात द्यावे, परी स्वतः दुःखीची भोगावे, भूषण तुझ्या ग्रामनाथा. कष्ट करून महाबाल महालबांशी आणि झोपडीही नाही नेटकीशी, स्वातंत्र्याकरता उडी घेतली, मजा भोगती इतरशी इतरती. आणि या अशा भोळ्या शंकराशी सौख्य लाभावे सर्व देशी, मानवाची पूर्तता तुझशी प्राप्त व्हावे मना वाटे.
ही ग्रामगीता महाराजांनी शेतकऱ्याला अर्पण केली. आणि या ग्रामगीतेचं जो वाचन करेल तर तो कधी आत्महत्या करू शकत नाही, तो काही ना काही नवीन निर्माणच करेल, असे प्रेरणा या राष्ट्रसंतांनी या ग्रामगीता नावाच्या ग्रंथामधून दिली. ज्यासी करो आवडे उन्नती निसर्ग होई ग्रंथाच्या प्रती परिस्थिती आणि प्रारब्ध वाट देते अशी, असा प्रयत्न प्रभाव नावाच्या अध्यायामध्ये महाराजांनी या ओवीमध्ये सांगितले गेलेलं आहे. प्रारब्धवाद, प्रयत्नवाद, अंत्यसंस्कार सर्व या ग्रामगीतेमध्ये ते दिलेलं आहे. आणि आम्हाला सर्व मंडळींना जी ऊर्जा मिळाली आहे ती ग्रामगीतेमधूनच मिळाली. आणि या माझ्या पुढे भगिनी बसलेल्या आहे त्यांनाही ऊर्जा त्या ग्रामगीतेमधूनच मिळालेली आहे. आणि त्यासुद्धा गुरुदेव मंडळाशी, गुरुदेव सेवा मंडळाशी जोडलेलंच आहे. आणि आमचंसुद्धा गुरुदेव सेवा मंडळ नरखेडला आहे, मी सुद्धा त्याचा अध्यक्ष आहे. आणि असे महाराजांनी त्यावेळेला त्रेचाळीस हजार मंडळी निर्माण केलेली होती संपूर्ण गावामध्ये. आता ते त्याच्या किती त्याच्यापेक्षा जास्तीचे झालेले आहे. या ठिकाणी पुनश्च या प्रतिष्ठानचा मी या ठिकाणी गुणगौरव करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो की प्रतिष्ठानचं कार्य उत्तरोत्तर वाढत राहावं आणि अशाच प्रकारचे पुढे कार्यक्रम होत राहावं आणि अशा सर्व लोकांना ही ऊर्जा मिळत राहावं, अशा प्रकारची प्रभुचरणी प्रार्थना करतो.